तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापुरात महायुतीने बांधली वज्रमूठ, या दिवशी करणार शक्तीप्रदर्शन. महायुतीचे समन्वयक तथा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक संपन्न झाली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील महायुतीच्या नेत्यांनी आपली वज्रमूठ बांधली असून या महायुतीचे समन्वयक तथा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली हॉटेल साई प्रसाद या ठिकाणी पहिली बैठक पार पडली. या बैठकीसाठी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, आमदार यशवंत माने, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, भाजपचे प्रदेश कार्यकारिणीचे शहाजी पवार, शिवसेना शिंदे गटाचे महेश साठे, कल्याणराव काळे, धैर्यशील मोहिते पाटील, विक्रम देशमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनीष काळजे, दिलीप कोल्हे, माजी गटनेते किसन जाधव, मनोज शेजवाळ, राजेंद्र हजारे, जमीर शेख, अजित कुलकर्णी, महेश निकंबे, आनंद मुस्तारे, प्रमोद भोसले, वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, आर पी आय गटाचे सुशील सरवदे, अतुल नागटिळक, शिवम सोनकांबळे, कृपी गोले यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भाजपा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना रयत क्रांती सदाभाऊ खोत गट, आर पी I Athawale गट, प्रहार शिवसंग्राम या सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. या बैठकीत येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने येत्या चौदा जानेवारीला दुपारी तीन वाजता सोलापुरात जामगुंडी मंगल कार्यालय या ठिकाणी महायुतीचा मेळावा आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महायुतीचे शक्तीप्रदर्शन या मेळाव्यात पाहावयास मिळणार असून मागील हेवेदेवे मतभेद बाजूला सारून आपण सर्वांनी एक संघाने मिळून काम करू व विरोधकांना आपली ताकद या माध्यमातून दाखवून देऊ असा अशा प्रतिक्रिया या बैठकीत उम उमटताना दिसून आल्या.